व्यासपीठावर माननीय नेते, उपनेते, आमदार, खासदार आणि या शिवतीर्थावर भर पावसामध्ये जराही न डगमगणारे तमाम शिवसैनिक, या सर्वांना मी आदेश बांदेकर, शिवसेना सचिव, मनापासून नमस्कार करतो. आणि मला असं वाटतं गेले काही दिवस, कारण यंदाचा पाऊस काही थांबत नाहीये आणि या शिवतीर्थावर सभा होणार की नाही होणार, मेळावा होणार की नाही होणार अशा सगळ्या चर्चा सुरू असताना या विभागातील मुंबईतील सर्व शिवसैनिकांनी उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये कंबर कसली आणि या शिवतीर्थावरती झालेला चिखल त्याचा जराही विचार न करता ज्या ज्या शिवसैनिकांनी दिवस रात्र करून मेहनत केली त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवण्याची विनंती या सर्व शिवसैनिकांना करतो. आता या आजच्या मेळाव्याला सुरुवात करत असताना बोला भारत माता की, भारत माता की जय भवानी. आपण या मेळाव्याची सुरुवात करत असताना मी विनंती करतो शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील यांना त्यांनी या मेळाव्याची सुरुवात करावी. नितीन बानुगडे पाटील.
मराठी माणसाचा जन्मच मुळात विजांच्या कडकडाटात आणि तोफांच्या गडगडाटात झालाय. आगीशी खेळणारी माणसं आम्ही पाण्याला भिवून पळणार नाही हे सिद्ध करणाऱ्या कडवट निष्ठावंतांचा हा दसरा मेळावा आहे. अखंड हिंदुस्थानचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. सगळं सुरळीत चालू असताना राज्यकारभार करणं वेगळं आणि संकटांची एकामागोमाग एक मालिका कोसळत असताना धीरदात्तपणे त्याला सामोरं जात महाराष्ट्राला सुखरूप त्यातून बाहेर काढणं वेगळं. कोरोना काळामध्ये ज्यांनी महाराष्ट्र सुरक्षित ठेवला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि आपण कडव्या निष्ठेचे सर्व शिवसैनिक.
महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे या अक्षांशापासून त्या अक्षांशापर्यंतचा प्रांत नव्हे. महाराष्ट्र म्हणजे या पर्वतापासून त्या पर्वतापर्यंतचं पठार नव्हे. महाराष्ट्र प्रभू रामचंद्रांना वर देणाऱ्या भवानीचा, राम वरदायिनीचा हा महाराष्ट्र. आपल्या भक्तांसाठी अठ्ठावीस युग्या विटेवर उभा राहणाऱ्या पांडुरंगाचा हा महाराष्ट्र आहे. येणाऱ्या आक्रमकांना सह्याद्रीत कोंडून त्यांना तिथंच मारणाऱ्या धारकऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे. पाच पातशया पालत्या घालून त्यांच्या तख्तावर भगवा रोवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. दिल्लीपतीच्या डोळ्यात डोळे घालून हिंदुस्थानच्या मुक्ततेची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या आणि मरणालाही मरणाचं कौतुक वाटावं असं बलिदान देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. सहा पिढ्या मोगली सल्तनतीला पाण्यात दिसणाऱ्या संताजी धनाजींचा हा महाराष्ट्र आहे. हा संतांचा, समाज सुधारकांचा आणि प्रबोधनकारांचा महाराष्ट्र आहे. मराठी अस्मिता तेजाळणाऱ्या आणि मराठी माणसाला वाघासारख्या डरकाळ्या फोडायला लावणाऱ्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला जसा शौर्याचा वारसा तसा फितुरीचा शापही आहे. संभाजी महाराजांचं निधन झालं आणि औरंग्यानं महाराणी येसुबाई आणि शाहू महाराजांना कैद केलं. पण कैद झालेल्या महाराणी येसुबाई नमेनात, औरंग्याला कुर्णी साथ करेनात, औरंगजेब चरफडत राहिला. त्याच वेळी सरसेनापती संताजी घोरपडेंना मारलं गेलं आणि त्यांचं शिर औरंगजेबाच्या दरबारात दाखवायला आणलं. मराठ्यांच्या महाराणीला नमवायची ही चांगली संधी आहे असं समजून औरंगजेबानं